Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दोन एप्रिल जागतिक ऑटिझम दिनानिमित्त अहमदनगर शहरातील न्यूक्लिअस हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या वतीने ऑटिझमची लक्षणे असलेल्या मुलांकरिता मोफत आरोग्य तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी कुमारी सुकन्या फणसळकर, कुमारी तितिक्षा पादीर, मयूर कांगणे यांच्यासह न्यूक्लिअस हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे संचालक डॉक्टर गोपाल आणि डॉक्टर चेतना बहुरूपी यांची प्रमुख उपस्थिती होती. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी मुलांकरिता नृत्य, गायन, कविता वाचन, चित्रकला यासह विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर हॉस्पिटलच्या स्टाफच्या वतीने ऑटिझम असलेल्या मुलांचे जीवन प्रसंग एका नाटिकेद्वारे सादर करण्यात आला. ऑटिझम असलेल्या मुलांच्या भावना समजावून घेतल्या तर ते लवकर बरे होऊ शकतात, असा संदेश या नाटिकेच्या माध्यमातून समाजाला देण्यात आला. न्यूक्लिअस हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात सहभागी झालेल्या मुलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कॅप आणि शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले.
आज दोन एप्रिल जागतिक ऑटिझम दिवस असून Nucleus Hospital and Research Centre Ahmednagar, me doctor Chetana Bahurupi, अं, me developmental paediatrician आहे. आज आम्ही हा autism awareness day celebration celebrate केलेला आहे. तर यामध्ये आजची ह्या वर्षीची थीम होती एम्पॉवर अँड इन्क्लुजन. तर मी माझ्या ऑटिझमच्या सगळ्या पेशंट्सला, पेशंट्स नाही म्हणणार, माझ्या सगळ्या मुलांना इथे एकत्रित केलं व आम्ही हा ऑटिझम डे सेलिब्रेट केला आहे. तर आम्ही ऑटिझम डे कसा सेलिब्रेट केला, तर त्यामध्ये डान्स, कुणाची सिंगिंग, कोणाचं पोयम म्हणणं आणि ड्रॉइंग आम्ही याचं प्रदर्शन केलं. मुलांनी आवर्जून इथे झिंगाट आणि बाकीच्या गाण्यांवरती डान्स केला आहे. ऑटिझमच्या मुलांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी हा न्यूक्लियस हॉस्पिटल तर्फे एक अ, एक मूव्ह होता. तर आम्हाला मला असं मला सांगायची इच्छा आहे की या मुलांना समाजातून वेगळं न काढता यांना तुम्ही जागा द्या, तुमच्या मनामध्ये जागा द्या, तुम्ही त्यांना प्रेम द्या व त्यांना आपल्यासारखं प्रगत बनवा. Thank you.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब.